आता बातमी आहे क्रिकेटच्या मैदानातून. मिताली राजच्या भारतीय महिला संघाचं विश्वचषक जिंकण्याचं स्वप्न अखेर 9 धावांनी अधुरं राहिलेलं आहे. लॉर्ड्सवरच्या फायनलमध्ये यजमान इंग्लंडनं भारतावरती मात करून चौथ्यांदा विश्वचषकावरती आपलं नाव कोरलं. या सामन्यामध्ये इंग्लंडनं भारताला विजयासाठी 229 धावांचं आव्हान दिलं होतं, पण एक खिंड लावून धरणारी पूनम राऊत बाद झाली आणि भारताचा अख्खा डाव 219 धावांमध्ये आटोपला. भारताकडून पूनम राऊतनं 115 चेंडूंमध्ये 86 धावांची मोलाची खेळी उभारली. हरमनप्रीत कौरनं 51 धावांची तर वेदा कृष्णमूर्तीनं 35 धावांची खेळी करून भारताच्या विजयासाठी शिकस्त केली. मात्र हे सर्व प्रयत्न फोल ठरले. पूनम राऊतची आश्वासक खेळी पाहूयात. 115 चेंडूंमध्ये 86 धावा, 4 चौकार आणि 1 षटकार. हरमन पूनम राऊतची जी आहे 95 धावांची भागीदारी होती, त्यामध्ये 80 चेंडू खेळले ते 51 धावा केल्या, 3 चौकार आणि 2 षटकार. वेदा कृष्णमूर्तीची आक्रमक खेळी पाहूयात. चेंडू 34 धावा 35 धावा केल्या त्यांनी आणि 4 चौकार मारले. इंग्लंडच्या 229 धावांचा पाठलाग करताना Mumbai तल्या बोरिवलीच्या पूनम राऊतनं 86 धावांची खेळी करत भारताला विजयाच्या जवळ नेऊन ठेवलं. मात्र पूनम बाद झाल्यानंतर भारताचा संघ लवकरच तंबूमध्ये परतला. भारत हरला असला तरी सुद्धा पूनमनं आपल्या खेळीनं सगळ्यांची मनं जिंकली. पूनमच्या आई वडिलांशी बातचीत केलेली आहे आमची प्रतिनिधी मनश्री पाठकनं.
पूनमची आई आपल्यासोबत आहे. तुमच्या चेहऱ्यावरनं मला कळतंय खरं तर पूनम खूप छान खेळलेली आहे ह्या क्षण,
ती खेळली पण बाकीच्यांनी पण खेळायला पाहिजे होतं ना. मॅच जिंकून द्यायला पाहिजे होती. बाकी काय हे नव्हतं, मला टेन्शन नव्हतं.
पण अजूनही वर्ल्ड कप होणार आहेत आपल्याकडे आणि अर्थातच पूनम सुद्धा इथे.
पण आता मेन मॅच होती ना, खूप वर्षांनी जिंकणार होती, त्याचं वाईट वाटतं जरा.
काही नातेवाईकही आपल्या सोबत आहेत. तुम्ही काय सांगाल, पूनमकडनं अपेक्षा होत्या त्या तिने पूर्ण झालेल्या केलेल्या आहेत?
झालेला आहे, पण बाकीच्यांनी पण खेळायला पाहिजे होतं ना. तिला मी कसं लहानपणापासून बघितलेलं आहे खेळताना. आम्ही आता तिच्यासाठी भांडूपवरनं आलो आहे.
बरं, इकडचा जर माहोल बघितला तर थोडीशी निराशा आहे. सकाळपासून पूनमचे कुटुंबीय खूप उत्साहात होते, खूप आनंदात होते. तिच्याबरोबर खेळणाऱ्या जे तिचे मित्रमैत्रिणी आहेत ते सुद्धा खूप उत्साहात होते. मात्र अगदी थोडक्यावरनं ही मॅच आपण हारलो आणि याचं दुःख निश्चितपणे आहे. पण पूनमच्या आईला मी पुन्हा एकदा विचारेल की आई, पूनमला तुम्ही अगदी लहानपणापासून या क्षेत्रात खेळायला पुढे पाठवलं, आतापर्यंतची तिचा जो प्रवास होता तो कसा होता आणि इथून पुढे आता तुम्ही पूनमला कसं उत्साह देणार आहात, कसं एनकरेज करणार आहात या खेळासाठी?
आता हरली ती, आता काय गेलीच म्हणा, पण नंतर तिने पण ती खेळली नो डाऊट, पण बाकीच्यांनी पण खेळायला पाहिजे आणि जिंकून द्यायला पाहिजे मॅच.
इथून पुढे पूनमचा प्रवास कसा असावा असं वाटतंय तुम्हाला?
चांगलाच असणार तिचा पण प्रवास, असंच खेळू दे तिने, असंच खेळत जाऊ दे.
आणखीन खेळू दे ती चांगली.
पूनमचे जे मित्रमैत्रिणी आहेत, खास करून पूनम बरोबर ज्या क्रिकेट खेळतात त्या मुलीसुद्धा आपल्यासोबत आहेत. पूनम बरोबर तू खेळतेस आणि आज पूनम ज्या ठिकाणी खेळलेली आहे त्या ठिकाणी मला खेळायचं आहे असं निश्चित स्वप्न तू बघितलेलं असशील.
हो, निश्चित मी बघितलं असं स्वप्न आणि मला असं वाटतं म्हणजे तिच्या बॅटिंग वगैरे बघून मला पण असं वाटतं की तिच्यासारखं खेळावं पुढे. पण आता सध्या तरी मला असं म्हणजे वाईट वाटतं खूप, कारण की एवढ्या जवळ येऊन आपण हरलो, खूप फील होतं असं म्हणजे.
पूनमचा भाऊ सुद्धा आपल्यासोबत आहेत. पूनमचा आजचा खेळ बघून काय वाटलंय? पूनम बरोबर तुम्ही गल्ली क्रिकेट कदाचित खेळलेला असाल, त्याच्यामुळे पूनमच्या ताकदीची, पूनमच्या खेळीची तुम्हाला कल्पना आहे, काय सांगाल?
चांगला गेम केला आज ताईने. फक्त वर्ल्ड कप जिंकला पाहिजे होता बस, पण खूप दुःख होत आहे. अजून खेळली पाहिजे होती. परफॉर्मन्स चांगला होता ताईचा, पण बाकीच्यांनी साथ नाही दिली. पण वेल प्लेड, सगळे चांगले खेळले, खूप फायटिंग स्पीड दाखवला आज. चांगले.
पूनमकडनं अपेक्षा ज्या होत्या त्या थोड्याफार पूर्ण झालेल्या असल्या तरीसुद्धा भारतीय संघाकडनं ज्या अपेक्षा होत्या त्या कुठेतरी अगदी थोडक्यावरनं राहिल्या आहेत. ही रुखरुख सगळ्यांना आहे, त्याच्यामुळे निराशेचं वातावरण असलं तरीसुद्धा पूनम राऊत या खेळाडूसाठी तिच्या कुटुंबाच्या नव्हे तर पूर्ण भारतीयांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या तिने कुठेतरी जवळपास पूर्ण केल्या असं म्हणायला हरकत नाही.